आणि या 2 धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते 40 या आकड्यावर. धावसंख्या झालेली ती 40. अजून विजयासाठी 11 चेंडू आणि 18 धावा. पाहूया पुढील चेंडू नारायण यांचा जयसाठी. आणि उंच मारण्याच्या नादात निर्धाव चेंडू, कुठल्या प्रकारची धाव नाही, धावसंख्या मात्र स्थिर 40. आणि पंचांचा इशारा आउट, डायरेक्ट हिट. आणि विकेटचं होईल पतन, परतावं लागेल नरेश यांना. नरेश यांची जागा घेण्यासाठी जातील ते महेश. धावसंख्या मात्र स्थिर 40. पाहूया पुढील चेंडू नारायण यांचा. फुलटॉस चेंडू, चेंडू जाईल सीमारेषेकडे आणि खणखणी षटकार. रिव्ह्यू नो साठी रिव्ह्यू.
आणि उंच मारण्याच्या नादात निर्धाव चेंडू, कुठल्या प्रकारची धाव नाही. धावसंख्या मात्र 47. आणि ते रनआउट. पंच एक धाव का? एक धाव, एक धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते 48 या आकड्यावर. आणि विजयासाठी 6 चेंडू आणि महेशला परतावं लागेल. 6 चेंडू आणि 10 धावा. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या, क्षेत्ररक्षण लावून घ्या. 6 चेंडू आणि 10 धावा. सांघिक पाचवे षटक घेऊन येतील ते संजो. 6 चेंडू 10 धावा.